लोकसभा आणि पोटवेचणुकांचे आपले उमेदवार जाहीर करपचे काँग्रेसीन मुखार धुकला कारण अस्कीत विधानसभाच विसर्जित जायत वा हुमकळत दवरून राष्ट्रपती राजवट येत अशी भिरात विरोधी पक्षाक दिसता पण भाजपान मात सांगला हे कशेच शक्य ना हे सरकार आपली पाच वर्षा पुराय करतलेच हे त्यांनी परत सांगलं उमेदवार थारावची आपली प्रक्रिया काँग्रेसीन जवळजवळ पुराय केल्या ह्या सप्तकात ते उमेदवार जाहीर आशिल्ले पण काँग्रेस प्रदेशाध्यक्ष गिरीश चोडणकर म्हणतात ते मात्र रावतले कारण विधानसभा विसर्जित जातली आणि विधानसभेची वेचणूक लोकसभे वांगडा जातली असे ताका अजून दिसता कॅबिनेट मंत्र्यां खबर नसताना ह्या पहिली असेंब्ली डिझॉल्व झाली कॅबिनेट मागीर कळं की आम्ही हे डिसिजन घेतलो कारण कॅबिनेट मंत्र्यांनी ते डिसिजन घेऊकच नशे सो ह्या परिस्थितीत त्यांनी सध्या कसले रेझोल्यूशन घेऊन दौरल्या हे कसेच कळप जे गव्हर्नराकडे पावतले त्यांना मंत्रिमंडळांना कळटले की हे रेझॉल्यूशन पास केलं ही परिस्थिती असा त्या खात प्रत्येक फावटी कॅबिनेट एक मंत्रीचे मंत्रीच रेज करतात इशू की रिझॉल्युशन जातले काय ना आणि मुख्यमंत्री त्यांना सांगतात हे मिस्टर काँग्रेस करतात सो प्रश्न मंत्र्यांनी उपस्थित करप कॅबिनेटी म्हणजेच मंत्री अस्वस्थ असतात मंत्र्यांना खबर कितें जातलं ते फाल्या आणि जो विश्व परिकराचेर कसोच विश्वास तो करपी सो तेही करता रेझॉल्युशन करता सस्पेंडेड एनिमेशनक वचपाक शकता

आमचे उमेदवार थरल्यात फक्त अठरा मार्चाक केंद्रीय वेचणूक समितीत दिल्ली तांचेर शिक्का मोर्तब जातले आणि ते जाहीर जातले फुडल्या सोमारा लोकसभेचे उमेदवार श्रीपाद नाईक आणि नरेंद्र सावेकरच असे ताणी सुचयला कशा गिरीश कि चोडणकर किंवा काँग्रेसवाल्याक स्वप्न पडतं गोष्टीसभाव जातली किंवा सहकार्यात भय घालवा त्यांचं हे आसतलो पण आमक सरकार पाच वर्सां सरकार आसा असा आणि जरी गोयचे भाजपा तरी हें विधानसभा बरखास्त जाल्ली नाका आणि भारतीय जनता पक्षाची सगळी तशी तयारी आसा आनीक जवळ जवळ दक्षिण गोयचे उमेदवार आणि उत्तर गोंयचो उमेदवार कारण दोन एक मंत्री असा एक खासदार असा तसे आमच्या दृष्टीन ते दोनच कॅन्डिडेट येणाऱ्या अठरा तारखेर केंद्रीय निवड समितीची बैठक थंय हांव ह संघटन मंत्री त्या बैठकी आसताले आणि थंय या नावाक क्लिअरन्स मेळटले आणि मागीरूच ती दोन्ही नांवां जाहीर करतली केंद्रीय समितीतल्या पण व सगळं प्रोसेस करवडणुकीचा प्रोसेस करपीर स्थानिक आमक का समिती करची पड निवड समिती आणि ही समिती आम्ही आज डिक्लेअर करता गोय प्रदेशा खाती दोन्ही तिन्ही पोटनिवडणुको आणि दोन्ही पार्लमेंटी सिटा खाती जवळ जवळ सोळा जणांची टीम असा आणि हे बसून मागीर तिनी विधानसभेचे पोटनिरचे उमेदवार आणि दोन्ही लोकसभेचे उमेदवार हे आम्ही फायनल करतात मडगावच्या आमचा खबराकार रमेश नायक राऊत आणि पणजीच्या व्हिडिओ पत्रकार यशवंत परब